कोठेवाडी खून प्रकरणातील आरोपी आणि त्याच्या साथीदारांकडून चोरीचे बारा गुन्हे उघडकीस, आठ लाख दोन हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. सविस्तर वृत्त असं, दिनांक पंधरा जानेवारी रोजी फिर्यादी विमल ढाकणे, राहणार ढाकणे वस्ती, शेवगाव यांच्या राहत्या घराचा दरवाजा तोडून सोन्याचे दागिने, रोख रकमेची चोरी झाली होती. याबाबत शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकोणतीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगरमधील जबरी चोरी, घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबतच्या पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या शोध पथकाने गुन्ह्यातील आरोपींबाबत माहिती संकलित केली. दिनांक सतरा जानेवारी रोजी प्राप्त माहितीनुसार सदरचा गुन्हा करणारा आरोपी त्याच्या साथीदारांसह बारा बाभळी ते चांदबीबी महल परिसरात येणार असल्याचं समजलं. सदर ठिकाणी जाऊन पथकाने पाठलाग करून आरोपींना ताब्यात घेतलंय. दरम्यान आरोपींची नावे अशी: रोहित चव्हाण, बंटी चव्हाण, किरण भोसले, राजू उर्फ सक्या भोसले, तर विशाल चव्हाण हा आरोपी फरार आहे. आरोपींकडून आठ लाख दोन हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपी हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्या नावे अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर आदी ठिकाणी गुन्ह्यांची नोंद आहे. कोठेवाडी खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी सक्या भोसले हा शिक्षा भोगून आल्यानंतर साथीदारांसह घरफोडीच्या गुन्ह्यात सामील झाला असून त्यास ताब्यात घेण्यात आलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हरीश भोये, दीपक घाटगर, बिरप्पा करमल, फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, भीमराज खरसे, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, अमृत आढाव, प्रशांत राठोड, भाग्यश्री भिटे, वंदना मोढवे, चंद्रकांत कुसळकर, उत्तरेश्वर मोराळे आदींच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.